ऐरोली येथील कोळी भवनाचे भूमिपूजन संपन्न. कोळी भवनाला निधी कमी पडू देणार नाही. यावेळी मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर कोळी भवनाचे भूमिपूजन आज संपन्न झाले आहे. हा भूखंड मिळण्यासाठी खूप प्रयत्न. नवी मुंबईतील सर्वात सुंदर कोळी भवन झाले पाहिजे. निधी कमी कमी पडू दिला जाणार नाही. महाराष्ट्रात अटल सेतू तयार केला तेव्हा मासेमारी करता येत नाही. त्याच्यासाठी आपण कॅपेक्शन देतो म्हणून आपण 25 कोटी रुपये देण्याची तरतूद केली आहे. कोस्टल रोड तयार करताना सुद्धा अशीच अडचण आली होती. कोळी लोकांच्या होड्या समुद्रात जाणे शक्य नव्हते, तेव्हा सुद्धा आलेल्या अडचणी आपण दूर केल्या. आपले सरकार कोळी बांधवाच्या बाजूनी खंबीरपणे उभे आहे. ते म्हणाले, 18,000 कोळी बांधवांना जात पडताळणी नसल्यामुळे नोकरीवरून काढून टाकण्यात येणार होते. त्यांना अधिसंख्य पदावर घेतले. आम्ही त्यांना कायमस्वरूपी कर्मचारी केले. इतर कर्मचारी जे लाभ घेतात ते सर्व लाभ त्यांना आपण दिले. श्री नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर कोळी बांधवांचा साकल्याने विचार झाला. केंद्र सरकारने स्वतंत्र मंत्रिपद तयार केले, स्वतंत्र खाते तयार केले, मत्स्य संपदा योजना सुरू केली. देशातील सर्वात मोठे पॅकेज आपण वाढवणच्या प्रकल्पग्रस्त कोळी बांधवांना देणार आहोत, असे सांगून उपमुख्यमंत्री श्री फडणवीस पुढे म्हणाले की मासेमारी करण्यासाठी चांगली व्यवस्था देणार आहोत. मच्छीमार बांधवांच्या बाजूनी उभे राहणार आपले सरकार आहे. शेवटी या समाजाला नेता रमेशदादा पाटील यांच्यासारखा असावा या शब्दात त्यांनी माजी आमदार रमेश पाटील यांच्या कामाचं कौतुक केलंय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार मंदा म्हात्रे, माजी आमदार गणेश नाईक, माजी आमदार व कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश दादा पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.